मंडळी आहेत त्यांना नमस्कार कर. रोज नमस्कार करतो देवाना. आज पूजा केल्यानंतर रोज काहीतरी तुला करावं लागणार आहे. सर्वोपचाराते नारळावरती गंधपुष्पाणी समर्पयामी गुरुदेवताभ्यो नमः. दुसऱ्या नारळावरती तिकडच्या सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. नारिकेल नमः वंद्रवयामि श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. गुरुदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. गणदेवताभ्यो नमः. हे फुल व्हायचं. रक्तपुष्पाणि समर्पयामि श्री महागणपते नमः. नैवेद्यं पुरतो निधाय. तामणात दोन वेळा पाणी सोडायचं. स्थापित धूपं समर्पयामि श्री महागणपते नमः. स्थापित दीपं समर्पयामि श्री महागणपते नमः. असा हात लावायचा. नैवेद्यार्थ यथा संपादित गुरखा जितेंद्र अर्धनारिकेल शूर्ण नैवेद्यं निवेदयामि. आचमनीयं समर्पयामि. बस. ही बाळकृष्णाची मूर्ती उचल यामी. नंतर गंध लाव ह्या बोटाने, ह्या बोटाने. श्रीखंडन बाळकृष्णाच्या मूर्तीला श्रीखंडन चंद्रम दिव्यंगंडाढ्य सुमन विलेपन श्रेष्ठ चंदनम प्रतिकृता श्री सत्यनारायणाभ्यो नमः. विलेप.
तिथे समुद्र आहे, वर्सोवा समुद्र तिथे आहे, दिसतंय तुम्हाला? ते बघा तिथे पांढरा पांढरा दिसतंय ना, व्हाईट व्हाईट कलरची लाईन, तो समुद्र आहे, तिकडे समुद्र आहे. आणि तिथे चार बंगला आहे आणि हा 15वा माळा. खाली बघितलं हवा टाईट होते खरोखर. मला खूप म्हणजे सवय नाही ना, भीती वाटते खूप तिथे. व्ह्यू पण चांगला आहे, 15वा माळा आहे.
7:30-8 वाजता संपली माहितीये. ते पण भटजी ट्रॅफिक मध्ये अडकले कुठेतरी आणि आले.
हे बघ आपल्याकडे आता ही सानिका आहे. हे सानिका हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. ही देशना आहे. हाय देशना हाय. हा तुमची एक्झाम आहे ना? कसली कथकची एक्झाम आहे? थर्ड इयर आहे.
माझा थर्ड इयर, हिचा फर्स्ट इयर.
तुम्हाला दोघींना ऑल the best आपल्या सगळ्यांकडनं. हां, Kathak लवकर या, आम्हाला पण एक डान्स करून एकदा करून दाखवा ना. अजून अजून तुमका टाईम आहे ना, जाऊ टाईम आहे ना, हे करून दाखवा आमका.
माझा टाइम झाला. खूप डान्स केला.
देशना तू कितवीला आहे? फोर्थला. आणि सानिका आता कॉलेज स्टार्ट झालं. सानिका माझी भाची लागते. ही कोण लागते? पुतणी लागते, पुतणी. आणि तो लपलाय कोण मागे पडद्याआड, तो लपलाय तो, ते आमचे मोठे आजोबा आहेत ते आमचे. ते हो म्हातारे बुवा, काय लपतास काय?
आज्यंचवर्ति संयुक्त वनीना ज्योतिर्मया दीपं निवेश भक्तादीपं रेषामि देवाय परमात्रे त्रायवां निराद्घोरा दीपज्योतिर्नमस्ते श्री सत्यनारायणाभ्यो नमः. दीपं श्री सत्यनारायण पूजेची आठवण हो. सत्यनारायणाची भजन केले व हात जोडून ती म्हणाली, हे भगवंता, पती व जावई यांच्या प्रार्थना करून आपण आम्हाला क्षमा करावी. श्री सत्यनारायण संतोषन चंद्रकेतू राजाच्या स्वप्नात जाऊन सांगितले, राजा, जे दोन वाणी बंदिश ठेवले आहे त्यांना सकाळी सोडून दे, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व धने त्यांना परत देऊन टाक. त्याप्रमाणे सकाळी राजाने सभेमध्ये स्वप्न सांगून त्या दोन आपल्याला काय म्हणून विचारतात काय, पण त्यांची नौका
ऑल the best. काय नाही, गणपती बाप्पाचं नाव घ्यायचं बिंदास. ओके, आपले सगळे सबस्क्रायबर तुला ऑल the best बोलते, सगळ्यांनी ऑल the best बोला.
तेव्हा त्याचा जावई म्हणाला,
फर्स्ट टाइम एक्झाम आहे ना?
झाले आहे आपण
फर्स्ट टाइम एक्झाम देते आणि Dance केला आहे.
साधुवाणीचा संन्यास.
All the best. लवकर या आणि सगळ्यांनी. Okay, bye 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 bye. Okay, bye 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 bye. All the best, bye. नैवेद्य आपण नैवेद्य घरी केलं आहे सगळं नैवेद्य घरी ना सगळं भारी भारी.
सगळा. मला नाही आवडत कोण बाहेरून काय नेतं.
बाहेरून नाही, आणि आपला देवाला घरचं जेवण आवडतं. ही तिची ताई आहे, सगळ्यांना माहितीच आहे. आपण रक्षाबंधनच्या ब्लॉगमध्ये बघितलेलं त्याची ताईला. आणि आमचे फुटबॉल टीमचे कॅप्टन, अभिनंदन तुला पण. व्हाईस कॅप्टन का कॅप्टन?
कॅप्टन.
कॅप्टन झाला ना? अरे वा, अभिनंदन अभिनंदन. आणि आज पूजाला बसलेत. हे अल्फामधनं घेतलं, हे अल्फामधनं घेतलं ना ताई?
हो.
भारी आहे ना हे. कलर चेंजिंग आहे, इलेक्ट्रॉनिक आहे, नकली आहे पण आतमध्ये, म्हणजे याचं नाही आहे, ओरिजिनल फिश नाही ते. अल्फामधनं घेतलेलं आहे. हे पण आहे, हे आमच्याकडे आहे, हे आमच्याकडे पण आहे घरी.
उद्या हा
नैवेद्य तयार होतोय आता.
तू ये, पण फ्री झाले तर लवकर ये, नाही तर मी होणार नाही, एक तास उशिरा
सर्वात भारी तर हा व्ह्यू आहे, एकदम व्ह्यू भारी आहे एकदम.
म्हणा, बाकी काय प्रॉब्लेम नाही.
म्हणून म्हटलं ना, कोणाकोणाला हा व्ह्यू आवडला असेल तरी स्क्रीनशॉट काढून. हो हो, सनसेट बघा, सनसेट बघा आता काय मस्त वाटतंय. ज्यांना ज्यांना आवडलं त्याने स्क्रीनशॉट काढून इंस्टाग्राम आपलं जे अकाउंट आहे, ID आहे rane.vinay87, त्याला टॅग करा रील्समध्ये, स्टोरीमध्ये. तो वर्सोवाचा बीच आहे, तो वर्सोवा बीच आहे तो समुद्र.
श्री कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः. नैवेद्यार्थे महानैवेद्यं निवेदयामि. श्री सत्यनारायणदेवताभ्यो नमः. नैवेद्यार्थे महानैवेद्यं निवेदयामि.
नाही घ्यायचं.
प्राणाय नमः. वाढा थोडं. प्राणाय.
अवतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. श्री सत्यनारायणाभ्यो नमः. कर्पूरार्तिकदीपं समर्पयामि.
बसा ना तुम्ही काय बसा.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठते दोराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती.
दर्शन मात्रे मनोकामना पूर्ती. जय देव जय देव रत्न गौरी कुमारा, चंदनाची उडी मुखरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा.
आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, गौरा
जय देव जय देव व्याघ्रांबर मणिकर सुंदर मद कर्पूर गौरा.
कर्पूर गौरा, जय देव जय देव.
जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी
तुझविण संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
वारी वारी जन्म मरणा देवारी, सारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी कळा तुझ झाले, भावाते तुझा सर्वाई चिदलाले. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा. पंचारती ओ वाळू भक्ती भावा. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा.
देवा
पंचारती ओ वाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. समर्पयामि. अच्युतौ केशव राम नारायण रामो हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पूर्ण नाव काय? कुशाग्र, बरोबर ना?
तुला घे तांदूळ.
ते कुशाग्र मोहन राणे यांची कुलदेवता, ग्रामदेवता, स्थानदेवता, वासुदेवता, आदित्य नवदेवता, मंगळसिद्ध, महाकाली, महासरस्वती, सिद्धिविनायक, घुरेश्वर, बामुलार देवता, त्याचप्रमाणे अंधेरी सिद्ध ग्रामदेवता. आज त्यांनी Shravan मासामध्ये आपल्या वास्तूमध्ये आपल्या घरामध्ये यथाशक्ती यथामती यथाज्ञानेनं सत्यनारायण तुमचे हे पूजन केलेलं आहे. पूजन करताना मंत्रात तंत्रात साधनात सामग्रीत वागण्यात बोलण्यात चालण्यात काही चूक अपराध झाले असेल तर मोठ्या मनाने क्षमा करून त्यांनी केलेली व्हिडिओ अगोदर मान्य करून चरणी सोडून घ्या.
मग पाया पडायचा मांडी घाल.
काय लाजता?
अय्यो बाबा. हा कर.
हा.
इकडे हो तू, भटजी जाऊ दे तिकडे.
अरे बघून कर.
थांब.
सांगतो सांगतो.
बघ
हा बघ तिकडे बघ, काकाकडे बघ.
ठीक आहे.
तिकडे बघ.
श्री
तिकडे तिकडे बघ,
अरे काकाकडे
सत्यनारायण नमः.
हे बघ,
तिकडे बघ.
विलेपनार्थे चंदनम समर्पयामि. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघायचं.
अरे खुशी त्याला तिकडे बघायला
फोटो काढू दे त्यांना, फोटो.
ते बघ.
बघ ना, ते बाप्पा आहे बघ, बाप्पा आहे तिकडे, बाप्पाकडे बघ.
ए अरे ए बाळा इकडे बघ, बाळा इकडे बघ.
अरे असं काय अडकलंच की काय?
इकडे बघ. सर्वोपचारार्थे गंधार्थ पुष्पं समर्पयामि.
हा व्हेरी गुड.
इकडे बघ, इकडे बघ.
खा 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 खा, लवकर लवकर खा, लवकर.
बरं राहू दे, हे घे, हे घे, हे घे, बाप्पाचं घे, बाप्पाचं हे घे. तो पेढा इकडे द्या, तुकडे.
काय झालं काय? काय झालं काय तुला नक्की?
अगं मगासपासून एवढा बोलतोय सगळ्यांशी.
त्याच्या त्याच्या अष्टभाव जागृत झाले वाटतं आज.
हा, पी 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 पी.
पी. हा.
त्याच्यात त्याच्यात काढलं काय?
मस्त आहे, मस्त आहे.
एवढा कशाला घाबरतो? काय झालं?
लाजता तो, लाजता लाजता.
ते जाऊन येतो आम्ही दिवशी.
असं आहे, तो पण जेवण आरामात.
पटकन दिलं तर जाऊन येतो ना, पटकन विचारतो.
आहे समोर ना, समोरच्या
चालत जाणार. हो, होती बघा दिसता
हो, समोर दिसत ती हे एलके दिसत ना बोर्ड, त्याच्या बाजूची.
हा आहे काय मला वाटलं नाही तो.
हो का? तुम्ही जाणार का परत बदलापूरला? हो ना? हा हा, चला, पांडुपर्यंत नेलं तुम्हाला, गाडी आणले. हो बा, येतो येतो, जरा येतो, फोन करतो. हा, तुला मुंबईच्या 200 किलोमीटर फिरायला पण आहे किती माहिती आहे?
हा, कोण काय म्हणत होता?
आपल्या इंडियाच्या बॉर्डरवरून 4 किलोमीटर आहे, पण विजामुळे ते पूर्ण तुम्हाला वाघा बॉर्डर क्रॉस करून.
हे थांबा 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 थांबा. हा, देशना हे करते, देशना. खिडकी बिडकी बंद करायची का?
खाली बसणार तू?
नाही ना?
खाली बसणार?
तो कुर्ता आहे, कुर्ता आला तिथे, आपण इकडे करूया. हा.
नमस्कार.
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 बस.
अरे वा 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 वा.
अरे
ब्लॉग युट्यूब मध्ये ते दे, तू कर. नमस्कार झाला पण करून.
ए, नाही, नीट, नीट.
नीट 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 कर. हा, नीट कर, नीट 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 कर, नीट कर, कर कर कर, प्रॉपर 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 स्टार्ट.
सेकंड झाला, दोन नमस्कार झाले. पाच पाव की चक्कर ना?
अरे तू तीन पाव करायचे, तीन.
हा, तीन पाव, सॉरी, तीन तीन पाव झाले. आता पाच पाव
कर.
थांब ग.
तिला ते हे करते, ते जजमेंट लावते.
पाच, आठ
एवढंच आहे.
झालं.
अरे वा वा वा, हे टाळ्या वाजा ना. अरे वा वा वा.
मला काय कळत नाही.
ए पोरांनो, पोट भरून जेवा रे. होय. थोडा बस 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 झालं.
ह्याच्यात हे असेल गुड्डू, लसूण वगैरे असेल.
हा. ना, नको नको. ही मीना आहे, मीना.
हॅलो.
हॅलो. ती नमित आहे
अरे हे
आणि हे सगळे कुशाग्रचे मित्र आहेत.
प्रसादात नंतर होते ना.
बस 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 बस. तर ब्लॉग, पूजेचा ब्लॉग केला मी आता. Hello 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 hello
जाळ आहे.
hello, बोल बोल, हॅलो बोल, हॅलो बोल.
अरे च्या, कोण रे यो? नाव काय तुझं? कुशाग्र. फुटबॉल टीमचा कॅप्टन ना? हा, व्हेरी गुड. असं आपल्या चॅनलबद्दल माहिती द्यायची सगळ्यांना. तुझं नाव काय? सिद्धांत. सिद्धांत ना? हां, तुझं हे यश, तुझं नाव काय?
यश यश माने.
कुशाग्र आणि पार्थ. हां, व्हेरी गुड, व्हेरी गुड. सबस्क्राईब करा लगेच पटापटा सगळ्यांनी. हा काय, हा, सगळ्यांना शेअर करा फॅमिलीमध्ये. हां, सबस्क्राईब करा पहिले, लाईक नंतर करा. हां, कुशाग्र मला अपडेट द्या, कोणी नाही केलं तर. देशना मदत करते वाढायला. चालू दे, चालू दे, चालू दे.
आता हे.